मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात प्राध्यापक एन डी पाटील यांची शहाण्णव्या जयंतीनिमित्त ग्रंथ प्रदर्शन व व्याख्यान संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर बुर्ली येथे सांस्कृतिक विभाग व स्टाफ अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने प्राध्यापक एन डी पाटील यांची शहाण्णव्या जयंतीनिमित्त प्राध्यापक एन डी पाटील यांच्या जीवनावर आधारित पुस्तकांचे ग्रंथ प्रदर्शन व व्याख्यान संपन्न झाले. विद्यार्थ्यांना प्राध्यापक एन डी पाटील विचार व कार्याची माहिती व्हावी या उद्देशाने या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालयातील प्राध्यापक विनोद निकम उपस्थित होते. यावेळी त्यांनी प्राध्यापक एन डी पाटील यांच्या जीवनकार्याची सविस्तर माहिती दिली. त्यावेळी ते म्हणाले, उपेक्षित कष्टकरी कामगारांच्या बाजूने लढणारे व्यक्तिमत्व म्हणजे एन डी पाटील साहेब होय. त्यांनी रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष फुलवण्याचं काम तह्यात केलं. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळण्यासाठी प्रयत्न करणारे एन डी पाटील हे होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर यू व्ही पाटील म्हणाल्या, पुरोगामी चळवळीचे बहुजन समाजाच्या कल्याणासाठी शिक्षणासाठी लढणारे नेतृत्व म्हणजे प्राध्यापक एन डी पाटील साहेब होते. या कार्यक्रमासाठी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य व महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आमदार विश्वजित कदम, संस्थेचे उपाध्यक्ष Mahendra Lad, managing council managing council सदस्य जे के जाधव यांचे विशेष असे मार्गदर्शन लाभले. यावेळी आर्ट्स विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर के बी भोसले, सायन्स विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर गौरी पाटील, ज्युनियर विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक एस एस खोत उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक माधुरी सावंत यांनी केलं. आभार स्टाफ अकॅडमीचे चेअरमन प्राध्यापिका प्रियांका जिरगे यांनी मानलं. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर स्वाती मगदूम यांनी केले. या कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते.